भारती सिंगला ड्रग्ज पुरवणारा अटकेत आता आहे. एनसीबी कडून ड्रग पेडलरला अटक करण्यात आली आहे. काल उशिरा ही कारवाई करण्यात आल्याचं समोर येत आहे. बॉलिवूडमधून अनेकांना ड्रग पुरवत असल्याची माहिती देखील आता समोर येते. याच विषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सुधाकर कश्यप यांच्याकडून. सुधाकर, काय अपडेट?
लघवी भारती सिंग आणि तिचा पती हर्ष या दोघांना मागच्या आठवड्यामध्ये अटक केली होती. त्यांच्याकडे 86 ग्राम गांजा देखील सापडला होता. त्यामुळे या संपूर्ण कारवाईमध्ये नक्की त्यांना कोण हे ड्रग्ज पुरवतं याचा तपास गेली आठवडाभर एनसीबीचे अधिकारी करत होते. या सगळ्या तपासामध्ये आता संबंधित व्यक्तीला अटक केली. हा ड्रग डीलर आहे. हा अनेक फिल्म्सची अभिनेते अभिनेत्री यांना ड्रग्ज पुरवतो. त्याचप्रमाणे टीव्ही सिरियलमध्ये अभिनेते अभिनेत्री यांना ड्रग्ज पुरवत असल्याचं तपासामध्ये स्पष्ट झालेलं आहे. एक वेगळ्या पद्धतीने हा सगळा ड्रग्ज पुरवतो. जसे एखादे डिलिव्हरी बॉय असतात तशा पद्धतीने हा व्यक्ती, हा ड्रग डीलर हा एका बॅगेमध्ये ड्रग्ज घेऊन जातो त्या परिसरामध्ये आणि जसं त्याला कोणी फोन करेल हे सगळे बॉलिवूडशी संबंधित लोक त्यांना जाऊन हा पुडी जे काही ड्रग्ज पाहिजे ते देत असतो. अशी एक वेगळी मोड या सगळ्या तपासामध्ये उघडकीस आलेली आहे. आणि हे पैसे जे आहे, हा ड्रग डीलर जो आहे हा पैसे गुगल पे किंवा इतर फोन पे वरून घेत असतो आणि त्याच्यामुळे आता नक्की याच्या खात्यामध्ये कुठा कुणाकडून पैसे आलेले आहेत, कुणाकुणाला यांनी ड्रग्ज पुरवलेत, याच्या खात्याचा देखील तपास आता एनसीबीचे अधिकारी करतायत. या सगळ्या बँक खात्याच्या माध्यमातून नक्की कोण कोण ड्रग्ज घेत होतं याचा देखील उलगडा होण्याची शक्यता आहे.
निश्चित निश्चित सुधाकर, धन्यवाद तुम्ही दिलेला एकूणच या सविस्तर माहिती करता.
लागवी.